नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी आताच्या घडीची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू करण्यात आलेल्या नव्या नियमाचे पालन करावे लागणार आहे. अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्तीनंतर उपदानाची रक्कम मिळणार नाही. शासकीय कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व सेवानिवृत्तीनंतर उपदानाची रक्कम मिळण्यासाठी आता कर्मचारी सेवा कालावधीमध्ये वर्तणूक पाहिली जाणार आहे. तर कर्मचाऱ्याची सेवा कालावधीमध्ये गैरवर्तणूक केली असल्यास अशा कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम अदा करता येणार नाही. तसंच कर्मचारी एखादी गंभीर आरोप सिद्ध झाल्यास सेवा कालावधी तसेच सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असताना त्यांची पेन्शन बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. हे नियम केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आले असून राज्य कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस पेन्शन दोन हजार एकवीसमध्ये सदर तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर सेवा नियमानुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही कर्मचारी झाली असल्यास पेन्शन प्राप्तीकरता सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्ती झाली असल्यास देखील हे नियम लागू होणार आहे. तसेच जर एखादे कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन, सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ घेत असल्यास आणि नंतर सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्यांच्याकडून पूर्वीपासून पेन्शन व इतर आर्थिक लाभाची वसुली करण्यात येणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर देखील पेन्शनधारक हा सरकारच्या बांधील आहे. त्याने केलेल्या सेवा कालावधीकरता पेन्शन दिली जात असते. त्यामुळे पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वर्तणूक करणे आवश्यक असेल. थोडक्यात जर पेन्शन व इतर आर्थिक लाभ करता कर्मचारी कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजे. आरोप झाले असल्यास त्यातून त्याची निर्दोष सुटका झाली असणे आवश्यक असेल. गंभीर गुन्हा असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.